मी विचार मंचावरती आमंत्रित करतो आजच्या आपल्या सत्कार मूर्ती सन्मानास पात्र प्राध्यापिका कुमारी दक्षा कांबळे. जरा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात दक्षा कांबळेसाठी. आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी मी विचार मंचावरती विश्वास गायकवाड यांना आमंत्रित करतो. तुम्ही कृपया विचार मंचावरती यावं. जरा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात विश्वास दादांसाठी. दक्षा गिरीश कांबळे यांच्याबद्दल सांगायचं तर आपल्या भारताच्या राष्ट्रपती महोदयाकडून भारत स्काउट अँड गाईड परीक्षेत विशेष प्रावीण्य यांना राष्ट्रपती गाईड राष्ट्रपती गाईड पुरस्कार प्रमाणपत्र मिळाले. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात. फार मोठा पुरस्कार आहे राष्ट्रपती गाईड पुरस्कार. आपल्या कॉलनीतील एक बांधव, एक व्यक्ती इतक्या मोठ्या लेवलला जाते, जरा टाळ्यांचा आवाज फार कमी पडतोय. जोश कमी झालाय का? नाही.
या ठिकाणी मी दादा सन्मान घेऊन टाका. हा, या ठिकाणी मी विजयदादा कनपट्टे आणि बापू कांबळे यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर निमंत्रित आहात, आपल्या या ठिकाणी सन्मान होत आहे. मी विनोद विद्याकर यांना विनंती करतो की आपण या कलावंतांना दोघांना सन्मानित करायचं आहे. विजयदादा खनपट्टे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. हॅलो, बापू कांबळेंचा या ठिकाणी सन्मान होत आहे. हॅलो, त्यांचा तबला वादक आहे ते, यांचा जरा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे, जोरदार. आम्ही नवीन नवीन आहोत, आम्हाला माहित नाही, त्यांचा राहून गेला, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी धम्मपाल गायकवाड यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. ठीक आहे, मी विजयदादा काशीद यांना विनंती करतो की आपण वेळेत
धम्मपाल गायकवाड यांचा पण या ठिकाणी सत्कार होत आहे. हॅलो हॅलो, जरा कमी वेळ आहे आणि कमी वेळामध्ये थोडंसं एखादं गाणं होत आहे, लक्ष असावं.
मी फार वेळ न घेता पुढच्या सत्काराकडे आपण वळूयात. त्यासाठी मी विचार मंचावरती आमंत्रित करतो साधना सिद्धार्थ सूर्यकांत यांना. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात साधना सिद्धार्थ सूर्यकांत यांच्यासाठी. व्यावसायिक क्षेत्रात त्यांनी उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. मेडिकल शॉप पनवेल येथे मेडिकल शॉप, त्याच्यानंतरनं नवी मुंबई विमानतळ परिक्षेत्रातील आदिवासी भागांमध्ये एन जी ओच्या माध्यमातून आरोग्य सुविधा पुरवणं, त्याचप्रमाणे पश्चिम मुंबई आणि धारावी क्षेत्रामध्ये आरोग्य सुविधा पुरवून सरकारी योजना संबंधित विभागात औषधांचा पुरवठा, गरीब गरजू लोकांची मोफत आरोग्य तपासणी आणि मोफत औषध वाटप, तसेच आंबेडकरी चळवळींच्या कार्यक्रमात सक्रिय सहभाग आणि हळदी कुंकूऐवजी रमाई उत्सव या संकल्पनेवर आधारित सिद्धार्थ कॉलनी येथे रमाई उत्सव साजरा करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात सिद्धार्थ साधना सिद्धार्थ सूर्यकांत यांच्यासाठी. यांचा सत्कार करण्यासाठी मी विचार मंचावरती आमंत्रित करतो विपश्यना सेवा संस्थेचे पदाधिकारी बाळासाहेब गांगुर्डे, त्याचबरोबर ॲडव्होकेट स्नेहल खेद्रेकर आणि धम्मरत्न कांबळे सर या तिघांना मी विचार मंचावरती आमंत्रित करतो. यांनी विचार मंचावरती यावं आणि साधना सिद्धार्थ सूर्यकांत यांना सन्मानित करावं. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात. पुढील सन्मान.